आज आमचे तरकारी किंग निलेश भाऊ भेटले आम्हाला आणि चक्क म्हटले, चला यायचं का पोरांनो फिरायला. मग आम्ही काय म्हटलं, आम्हाला नाही यायचं फिरायला, तुम्ही चला आमच्या संग फिरायला. मग एकदम दिलखुश मग आणि ना चला चला म्हणायचा. आणि मग आमची सुरुवातच निलेश भाऊंचे स्वागत झाले. मग निलेश भाऊ म्हणले चला फिरायला राव असं तसं. तरकारी म्हणजे तुम्हाला ना हवा दाखवतो वापीची, म्हणलं वापीचं एकदम मार्केट जबरदस्त. ते चालले ते फ्लावर घेऊन. मग ते म्हटले, आम्ही त्यांच्यासोबत बातचीत केली थोडी. आणि बातचीतमध्ये ना ते म्हणत होते, चला चला तुम्हाला एक नंबर मार्केट आहे. मार्केटमध्ये ना नुसतं नादन जाळजूर राहतं सगळं. मार्केटमध्ये तुम्ही ना एकदम ना खुश होऊन जाशाल. आणि एकतर आहे ना निलेश भाऊ ना गाडी चालवायला एकदम स्पेशलिस्ट आहे, कारण की आमच्या गावात कोण कुठं लॉंग रूट म्हणलं का निलेश भावांचं नाही सरसे स्वागतच राहतं आमचं. त्यानंतर मग निलेश भाऊ म्हणजे निघले ना बुंगा फाईट, बुंगा फाईट म्हणजे लगेच नागिन चाळी लगेच झाक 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 बुंगू बुंगू घेतली मागू मागू. पण भरेल गाडी नव्हती, नाही भरेल गाडी असली ना तुम्हाला नागिन चाळीला एकदम बेकार दिसले असते. त्यानंतर मग डायरेक्ट HDFC बँकेपुढं आम्ही HDFC बँके दाखवली तुम्हाला. आणि बँकेपुढं रस्ता एकदम सुंदर होता आणि क्लास वातावरण झालं होतं. मग आप्पा आमचा गावचा बाजार आणि एकदम ट्रॉफिक झाली होती बेकार. ट्रॉफिकने काही नाद नाही, मोकार ट्रॉफिक मोकार गर्दी. आम्हाला एक तर घुसायला सापडे नाही. मग भाऊनी रॉंग साईड काढून घेतली. मग रॉंग साईड काय आधी DPवाली गाडी हाताने मग त्याच्या रॉंग साईड मारून घेतली पुढं आणि गपकेत गेलो पुढं. मग गाडी लावायला जागा पाहत होतो आम्ही. त्याच्यानंतर मग काय डायरेक्ट गाडी लावायला जागा बिगा पाहिली आणि डायरेक्ट गाडी बिडी लावली एक साईडला. आणि त्यानंतर मग डायरेक्ट आम्ही डायरेक्ट याच्यात गेलो KYC करायला. आम्ही गेलो होतो याची KYC करायला, पीक विम्याची KYC करायला. मग काय पीक विम्याची डायरेक्ट KYC झाली, डायरेक्ट तुम्हाला फॉर्म दाखवला, फॉर्म दाखवला आणि डायरेक्ट आम्ही ना डायरेक्ट आमचा बाजार दाखवतो तुम्हाला. बाजार डायरेक्ट बाजार तळातच घुसलो डायरेक्ट. मग डायरेक्ट पहिली ढोबळी मिरची घेतली. भाऊची फेवरेट म्हणजे ढोबळी मिरची. ढोबळी मिरची नाद नाही भाऊला ना ढोबळी मिरची लय आवडते. ढोबळी मिरची आवडते म्हणजे काय खायच्या बाबतीत लईच कार. मग त्याच्यानंतर आमची गँग भेटली ना, आमचे गुरु भेटले आणि आमचे भुजबळ बंधू डायरेक्ट भाजी हे करत होते. मग काय मग गुरु काय नुसते ताव्यात आवी शेट म्हणले डायरेक्ट आमचं वाघाचं खाद्य घ्यावं लागतं. मग वाघाचं खाद्य म्हणजे सकाळी सकाळी नाश्त्याला लागतं म्हणजे वाघाला खाद्य. मग लगेच मग वाघच खातं, वाघ लगेच असं दाखवतोय मला, खातो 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 नुसतं खायचे नखरे करतो, लय आगाऊ गडी बरं का. त्यानंतर मग निघलो ना आम्ही भाजीला, गर्दीत इकडे हिंड तिकडे हिंड नुसतं फिफारा. मग आमचं उत्कर्ष शेट नुसतं लाज कॅमेऱ्याला पाहून नुसतं इकडे लप तिकडे लप, ते पण नुसतं मुंड काढून लगेच चहा प्यायला. मग चहा प्यायला नुसता सुरक्या नुसता आवी शेट आणि उत्कर्ष बाबांचा ना फेवरेट चहा आहे बरं का आमचं गुरुवर यांचा. अविनाश शेट लगेच चहा पिऊन वरून लाईक वर निघालो आम्ही गपक्यात. आणि लगेच म्हटलं मग ड्रेस बीस घ्यायला जावं लागत इथे ड्रेस घ्यायला. उत्कर्ष लगेच शिवम सर म्हटले उत्कर्ष गेले पुढं, लगेच आम्ही मागून तावा तावत लगेच आहे ना मागून निघलो आणि लगेच कामराव हात ठेवून आमचे उत्कर्ष सर ना उभी होती. मग लगेच गपचूप मारलं डायरेक्ट आहे ना, हसले डायरेक्ट स्माईल दिले, डायरेक्ट मुंडकच तिकडे गेलं आणि आवे कुठे गेला पाहत होतो आम्ही. लगेच आवे लगेच तिकडून दिसलं. एंट्री म्हणजे वाघाची एंट्री म्हणजे वाघ लय खतरनाक आहे, वाघ बोलून एकदम बेकार आहे रानटी. मग वाघ एंट्री म्हणजे आला तावा तावात वाघाची, वाघ कोण काय 1000 रुपये होते त्या ड्रेसला द्यायची होती शिलाईचे पैसे आणि वाघाच्या हातात होती ती. मग वाघ लगेच घालून लगेच वरून खिशातूनच चावी बी दिली आमच्या भाऊची. आणि लगेच ना खिशातून 2000 रुपये नोटा काढल्या, पण असा मुजीतच काही ना लाखाचा बंडल नुसतं इकडे एक नोट आणि इकडे एक नोट, लगेच देऊन टाकले. लगेच खुश भाऊ. मग लगेच खुश झाले. मग लगेच शिवम सर म्हटले जावा कुठेतरी. मग लगेच आम्ही निघलो पुढं. आणि मग काय, मग अविनाश सरांसोबत आलो आम्ही इकडं तिघंजण. आणि आपलं शुभम सरांचं झालं होतं सगळं काम बिम उरकून. मग त्याच्यात पाऊस आला रिमझिम, मोक्कार पाऊस चालू झाला ना रिमझिम झिम. मग लगेच म्हणलं आरोग्य मेडिकलला भेट द्यावा एकदम. आरोग्य मेडिकलमध्ये जावा घेत जावा आणि प्रशांत सरांची गाठ घ्यावा. मग प्रशांत सर काय पाहत तर काय तिकडे डायरेक्ट काउंटरच्या पलीकडून आहे ना डायरेक्ट प्रशांत सर डायरेक्ट झोपेल दिसले. मग लगेच त्यानंतर आम्ही निघलो डायरेक्ट तिथून निघलो नागेवाचे वडे खायला. मग नागेवाचे वडे म्हणजे काय एक नंबर खतरनाक. विघ्नहर्ता वडा म्हणजे एक नंबर आहे. साखरचा वडा म्हणजे फेमस टॉप वडा. आणि एंड करतो इथंच. चालन भाई.
नाही का कुत्र्यानं.